दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बारा ऑक्टोबर रोजी सोमठाण देश गावातील ग्रामस्थांनी police ठाण्यात फोन करून माहिती दिली की गावातील गौरव दत्तू सोनवणे व त्यांच्या कुटुंबियांवर आठ ते दहा गुंडांकडून शेतीच्या वादातून जबर मारहाण केली जाते. ही माहिती मिळताच येवला police ठाण्याचे विशेष पथक घटनास्थळी रवाना झाले. धुळगाव शिवारात पोलिसांना आरोपींची वाहने भरधाव वेगात येताना दिसली. थांबण्याचा इशारा दिला असता आरोपी न थांबता कोपरगावच्या दिशेने पळ काढू लागले. पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून दोन्ही वाहनांना अडवून आठ इसमांना ताब्यात घेतले तर दोन आरोपी पळून गेले. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत राजेंद्र सुधाकर जगताप वय सत्तावीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार करंजगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. दुसरा आहे विलास बबन आयनर वय तेहतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार अंमळनेर. प्रमोद कचरू सोनवणे वय तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार वाटापूर, तालुका नेवासा. हरिहर भागीरथ आवटे वय तेवीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार वाटापूर, तालुका नेवासा. अक्षय अशोक राजळे वय तेवीस वर्ष, व्यवसाय ट्रॅक्टर चालक, राहणार वळण पिंपरी, तालुका राहुरी. शरद निवृत्ती चोपडे वय एक्केचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार वाटापूर, तालुका नेवासा. साहिल मेहताब शेख वय एकोणावीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार खेडवे परमानंद, तालुका नेवासा. प्रदीप माणिक वायकर वय सव्वीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार तामसवाडी, तालुका नेवासा. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून पोलिसांनी गावठी स्टील कट्टा, जिवंत काडतुसे, लोखंडी कोयते, लाकडी फावड्यांचे दांडके तसेच काळी हुंदई वेन्यू आणि सफेद मारुती सुझुकी स्विफ्ट चार चाकी वाहन जप्त केले. तसेच एकूण सोळा लाख अकरा हजार चारशे पन्नास रुपयांचे रोकड आणि मोबाईल देखील हस्तगत केले.
येवला तालुका police स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून police पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी police पोहोचण्याचा प्रयत्न केला. police येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ये हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर police स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.
ही कारवाई police निरीक्षक संदीप मंडलिक, police उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर आणि इतर police कर्मचाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. जखमी झालेल्या फिर्यादी गौरव दत्तू सोनवणे यांच्यावर तातडीने उपचार केले गेले आणि त्यावरून गुन्हा नोंदवण्यात आलाय. police प्रशासनाच्या या तत्पर कारवाईमुळे वाढती गुन्हेगारी थांबवण्यात यश मिळाले असून नागरिकांमध्ये police प्रशासनावर विश्वास दृढ झालाय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.